जय जिजाऊ. नांदेड जिल्ह्यातील माझ्या मतदारसंघातील तामसा शहरात एका मुख्याध्यापकांनी एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून व्हिडिओ करून तिला धमकी दिली. त्या प्रकरणात आज तामसा शहर बंद असताना या बंदला सर्वप्रथम स्वराज्य पक्षाचा सर्व तव पाठिंबा आहे, परंतु आम्हाला या कुठल्याही गोष्टीचा राजकारण न करता त्या माता भगिनीला न्याय मिळावा यासाठी आज आम्ही दिवसभर तामसा शहरात होतो. त्याचबरोबर तामसा शहरातील पोलीस स्टेशनचे A P I Komal Shinde madam यांच्याशी चर्चा केली व वरिष्ठांशी चर्चा करून संबंधित आरोपींना जे कालच्या रात्री जे गुन्हा दाखल झाला त्यामध्ये पोस्को अंतर्गत अट्रॉसिटी अंतर्गत जे गुन्हा दाखल झाला त्या नराधमाला तात्काळ नांदेड जिल्ह्यातील पोलीस प्रशासन व प्रशासन व जे सरकार म्हणतंय आणि हे सरकार जसं स्थापन झालं तशा अशा घटना अनेक घडत आहेत. आमच्या सरपंच आदरणीय संतोष भैया देशमुखांची हत्या झाली. त्याचबरोबर परभणीचा विषय जो आहे, आमचे बंधू बहुजन चळवळीतील एक ॲडव्होकेट असणारा वकील त्यांची हत्या झाली. आम्ही हत्या म्हणतोय. हे सर्व गोष्टी आताच्या सध्याच्या गृहमंत्र्यांना कोणत्या बाजूने बघतायत आणि कसे बघतायत हे गृहमंत्र्याला माझा सवाल आहे. आज एका शाळेचा मुख्याध्यापक एका विद्यार्थिनीवर असा अमानुषपणे अत्याचार करतोय आणि धमक्या देतो कुटुंबांना की जर तुम्ही भूर बाहेर काढला तुम्ही व्हिडिओ व्हायरल कराल, अशा धमक्या देतोय. तर हे गृहमंत्री महोदय या सगळ्या गोष्टीकडे कोणत्या नजरेने बघणार आहेत आणि या गोष्टीला कधी वाचा फुटणार का? आज माझ्या मतदारसंघातील तामसा नगरीतील ही घटना घडली. एक अनुसूचित जातीतील जाती धर्मातील एका मुलीवरती अत्याचार झाला का बाबा त्याच्या पाठीमाग कोणी नाही म्हणून घडवायचा का? त्याच्या पाठी मा पाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे? त्या मुलीवरती अत्याचार केल्यानंतर आज आदरणीय मोदी साहेब असतील, आदरणीय अमित शाह साहेब असतील व आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि आताचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि गृहमंत्री आहेत, हे सर्व म्हणतात की भ्रूण हत्या, गर्भपात हे अतिशय दुर्दैवी घटना आहे, याच्यावर आम्ही आळा घालू. परंतु हे नराधम त्या मुलीवरती दोन हजार चोवीस जुलैपासून अत्याचार करतोय. त्यानंतर त्या अल्पवयीन मुलीवरती ज्यावेळेस अत्याचार केल्यानंतर गर्भपात राहतोय तर पाडण्याचं काम तो डॉक्टर करतोय. हे नांदेडमध्ये असं रॅकेट चालवणारे गर्भपात काढ पाडणारे डॉक्टर हे किती आहेत यांचा देखील शोध लावला पाहिजे. अशा डॉक्टरांना देखील आळा घातला पाहिजे आणि या डॉक्टर ज्यांनी गर्भपात केला आहे त्या डॉक्टरवरती देखील या ठिकाणी ज्या पद्धतीनं त्या याच्यावरती गुन्हा दाखल झाला प्राध्यापक चव्हाणवरती, मुख्याध्यापक चव्हाणवरती, त्या तोच गुन्हा त्या डॉक्टरवरती दाखल करून त्या डॉक्टरांना तात्काळ अटक करावे आणि ते डॉक्टर कोण आहे त्याच्या माध्यमातून हे चव्हाण कुठे आहे कळेल. कारण का आजच्या घडीला तो चव्हाण कुठं फरार आहे त्या डॉक्टरला माहिती असेल, त्यामुळे डॉक्टरांना पहिला अटक करावे. आणि नांदेडमध्ये फार मोठं डॉक्टर समाज डॉक्टरांचं हे रॅकेट चालू आहे. गर्भपात पाडायचा, गर्भपाताच्या गोळ्या द्यायच्या. आपण इकडे भ्रूण हत्या म्हणतोय, त्यानंतर आपण कुठेही गर्भपात होणार नाही असं बोलतोय, सरकार चांगलं काम करतोय म्हणतो, पण अलीकडल्या काळामध्ये सरकार कुठेतरी गुन्हेगारांच्या पाठीशी आहे असं दिसते. कारण का बीडचं मॅटर घडून आज दोन अडीच महिने घडून गेलेत तरी आजही एक आरोपी फरार आहे. त्यानंतर रोज अत्याचार घडत आहेत, रोज अत्याचार होत आहेत. आज तामसा शहर हे पालकरांच्या समाधी आहे, त्या ठिकाणी पालकरांचे त्या ठिकाणी ते आत्मदहन झालेलं आहे, आत्मा त्या ठिकाणी त्यांचं बलिदान दिलं आहे. त्या ठिकाणचे तामसा शहरामध्ये अशी घटना घडते. स्वाभाविकपणे या ठिकाणी लाजिरवाणी गोष्ट आहे. गृह विभागाला विनंती आहे की तात्काळ त्या नराधमाला अटक झाली पाहिजे आणि त्या डॉक्टरला देखील अटक झाली पाहिजे. येत्या आठ दिवसात येणाऱ्या डॉक्टरांचा शोध आणि आरोपीचा जर शोध नाही लागला तर स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आम्ही आगळे वेगळे आंदोलन करू. या प्रशासनाला आमची विनंती वजा चेतावणी आहे. कारण का आतापर्यंत अनेक गुन्हे झालेत, परभणी झालंय, बीड झालंय, नांदेड झालंय, बीडमध्ये परळीमध्ये देखील अनेक घटना घडल्यात, अनेक घटना घडत आहेत. पण हे गृहमंत्री व गरीबाग काय झोपते काय? आमचं सांगणं आहे की नांदेड जिल्ह्याचे पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक चांगलं काम करत आहेत, परंतु आज त्यांनी गुन्हा दाखल केला, पण आमची विनंती आहे त्यांना देखील या नराधमाला तात्काळ अटक करा आणि तो कोण डॉक्टर आहे त्याला देखील अटक करा. आणि आम्हाला कुठलंही राजकारण करत नाही, कारण का आम्ही स्वराज्य पक्षाच्या <coughs> माध्यमातून काम करतोय. स्वराज्य पक्ष हे छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे, आमचे स्वराज्य पक्षाचे स्व स्वराज्य प्रमुख युवराज छत्रपती संभाजीराजे असल्यामुळे आम्हाला राजकारण करत नाही. अनेक राजकारणी जे बांडगुळ सत्तेसाठी इकडे गेलेत, सत्तेसाठी तिकडे गेलेत, सत्तेसाठी घरं बदलणारे, सत्तेसाठी बाप बदलणारे हे हरामखोरं या मतदारसंघात राजकारण करत आहेत. परंतु आम्हाला राजकारण न करता किंवा राजकीय कुठली टीका न करता, आमदाराचं कॉलेज आहे का खासदाराचं कॉलेज आहे का कुठल्या जिल्हा परिषदेचं कॉलेज आहे किंवा शाळा आहे हे न बघता कुठलाही नेता असेल, कुठला संचालक असेल, अशा कृत्याला पाठीशी घालत नाहीये. तरी पण घालत असेल तर त्याला देखील त्या त्या गुन्ह्यात गोडलं पाहिजे. परंतु आम्हाला राजकारण करायचं नाही. काही लोक जाणीवपूर्वक राजकारण करताना आम्हाला आज तामसा शहरात दिसलेले आहेत. त्यांना आमचं जबाब एवढंच आहे, जर तुमच्या घरी घटना घडली असती तर तुम्ही राजकारण केलं असतं का? खासदार असो की आमदार असो, ते देखील बिचारा त्या गोष्टीची पाठीशी घालणार नाहीत आणि घालू नये अशी विनंती आहे. आणि जर येत्या आठ दिवसात या नराधमाला आणि त्या डॉक्टरला अटक नाही झाली तर स्वराज्य पक्ष हे मैदानात उतरणार, हे चेतावणी या सरकारला आणि गृह विभागाला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.